चला आपण चाललो ते kukse गावातून. मी कामाला ज्या गावातून जातो, त्या कामाला आता जे गाव मला लागतं त्यात एक भोयरगाव का भोयरपाडा असा आहे आणि दुसरा इथं kukse village. आणि आता आपण चाललोय तो kukse village. खूप जबरदस्त kukse गाव, ग्रामपंचायत kukse. आपण kukse गावात पोहोचलेलो आहोत. हे आहे kukse गावातील हनुमान मंदिर. इथे देवी बसवलेली आहे, दुर्गा माते की जय. आणि तुम्ही पाहू शकता I love kukse लिहिलेलं आहे आणि ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत kukse, भोयरगाव, बोरिवली, उसरोली, जांभूलपाडा, भावाले आणि अजून एक कुठला पाडा होता, वाकई पाडा का काय, म्हणजे पाच सहा गावांना मिळून एक ग्रामपंचायत आहे. ट्रिपल एट सेवन गाडीचा नंबर, ट्रिपल एट झिरो गाडीचा नंबर, म्हणजे ट्रिपल ट्रिपलच आहे. ट्रिपल फोर झिरो गाडीचा नंबर, <laughs> सगळे नंबर ट्रिपलवर आहेत. आणि kukse गावाचा ही एक्झिट आलेली आहे आणि समोर ज्या गाड्या जात आहेत त्या म्हणजे samruddhi mahamarg. पूर्वी हा सरळ रस्ता होता ज्यावेळेस samruddhi mahamarg तयार नव्हता त्यावेळेस, पण samruddhi mahamarg तयार झाल्यानंतर हा जो ब्रिज बांधला आहे kukse आमने गावाला जोडणारा, या ब्रिजवरनं आपला आपल्याला या-, यावे लागते, जावे लागते. कारण आपल्याला आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे.
हा आला samruddhi mahamarg, वडप्याच्या दिशेने येणारे आणि इकडे नागपूरच्या दिशेने जाणारे. आणि या ब्रिजला उतरण्या चढण्याला खूप तकलीफ होती, आपण अगोदरच्या व्हिडिओ दाखवलेले, आता व्यवस्थित आहे. आपण चाललो आमण्याच्या दिशेने.